Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सुनेत्राताई पवारांना उपमुख्यमंत्री केलं म्हणून महाराष्ट्र दुःखातून सावरला असं होत नाही. प्रफुल्ल पटेल हे पक्षाचे अध्यक्ष व्हायला त्यांना घाई झालेली असं मी पाहतो. अजित पवारांचा संशयास्पद विमान अपघात हा सुद्धा ऑपरेशन लोटसचाच भाग आहे का? आता गिधाडं त्या पक्षावर तुटून पडणार आहेत आणि त्या पक्षाची लचके तोडणार आहेत. अमित शहा आणि प्रफुल्ल पटेल यांचे फोटो आले आहेत ना, हातात हात घालून असे घट्ट मिठी मारून चाललेले आहेत.
ते कालमर्यादा सांगत नाहीये.
अजित पवार, प्रफुल्ल पटेल,
म्हणजे ज्यावेळेस आम्ही मंत्र्यांना प्रश्न विचारला की याच्यासाठी काही कालमर्यादा आहे का रिपोर्ट येण्यासाठी, पण त्यांच्याकडनं मात्र त्याच्यावरती कुठलाही उत्तर दिलं जात नाही.
आणि हे देणारच नाहीये, मंत्र्यांना काहीच माहीत नाहीये. कालमर्यादेमध्ये रिपोर्ट यासाठी आम्हाला पाहिजे की अजित पवार यांच्यासारख्या महाराष्ट्राच्या प्रमुख लोकप्रिय नेत्याचा मृत्यू त्या झालेला आहे. महाराष्ट्र अजूनही धक्क्यात आहे. सुनेत्राताई पवारांना उपमुख्यमंत्री केलं म्हणून महाराष्ट्र दुःखातून सावरला असं होत नाही किंवा अपघात विसरला असं होणार नाही. ते राजकारण वेगळं आहे आणि आम्ही म्हणतोय अजित पवारांच्या मृत्यूच्या संदर्भातल्या आमच्या भूमिका वेगळ्या आहेत.
प्रफुल्ल पटेल हे विमान वाहतूक मंत्री राहिलेले आहेत. या संदर्भामध्ये घातपात आहे की अपघात आहे या संदर्भात त्यांनी कुठलंही भाष्य अद्यापर्यंत केलेलं नाहीये. याकडे कसं बघता?
प्रधानमंत्र्यांनी सांगायला पाहिजे होतं, गृहमंत्र्यांनी बोलायला पाहिजे होतं, नागरी विमान उड्डाण मंत्री आहेत त्यांनी बोलायला पाहिजे होतं. मी प्रफुल्ल पटेल यांना काय प्रश्न विचारणार? प्रफुल्ल पटेल हे पक्षाचे अध्यक्ष व्हायला त्यांना घाई झालेली असं मी पाहतो आहे. प्रफुल्ल पटेल किंवा अन्य कोणीही त्याच्यामध्ये न पडता उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक स्वतंत्र चौकशी यंत्रणा निर्माण करून कालमर्यादेमध्ये त्याचा निकाल यावा.
नरेश अरोरा हे सगळे
शरद पवार आणि अजित पवार यांची इच्छा होती की दोन्ही पक्ष एकत्र यावं.
हो, पण
पण तुम्हाला काय वाटतं की काय अडचणी येत आहेत त्यांच्या?
नाही, अडचण ही आहे की मोदी आणि शहांची आणि फडणवीसांची. अजित पवार हे भारतीय जनता पक्षाला सोडून परत शरद पवारांकडे आले असते तर तो भारतीय जनता पक्षाच्या ऑपरेशन लोटसचा सगळ्यात मोठा पराभव झाला असता, ठरला असता. त्याच्यामुळे अजित पवारांचा संशयास्पद विमान अपघात हा सुद्धा ऑपरेशन लोटसचाच भाग आहे का असा लोकांनी प्रश्न विचारलेला आहे. ऑपरेशन लोटसचा भाग आहे का तो? इतक्या निर्घृण पद्धतीने देशात राज्यकारभार सुरू आहे, कोणालाही आपल्या जीवाची शाश्वती नाही. जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये जाईल तो एकतर तुरुंगात जातो किंवा जीव गमावतो, अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये आहे.
पालिकेमध्ये
प्रफुल्ल पटेल एका मराठी माणसाकडे हा पक्ष असावा, मात्र जी माहिती मिळते त्याच्यानुसार आता जे अरोरा आहेत हे देखील पक्षामध्ये महत्वाचे डिसिजन घेताना पाहायला मिळतात.
बघा, हा पक्ष आता अजित पवारांचा राहिलेला आहे.
अजित पवारांच्या पक्षाचा चेहरा हा महाराष्ट्राचा आणि मराठमोळा होता. आता गिधाडं त्या पक्षावर तुटून पडणार आहेत आणि त्या पक्षाची लचके तोडणार.
राऊतसाहेब, तुम्ही बोलताना आता असं म्हणाले की अमित शहा, फडणवीस आणि पंतप्रधानांचा अजित पवारांना हे विरोध दिसतोय पक्ष एकत्र करण्यामध्ये आता. पण जी माहिती मिळते त्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्यामध्येच भाजपच्या वरिष्ठांकडून यासाठी ग्रीन सिग्नल दिला गेला होता. मग आता अडचण काय आहे?
म्हणून तर मी म्हणतोय ना, ग्रीन सिग्नलला काय विचारत्या भारतीय जनता पक्षाच्या तुम्ही? ग्रीन सिग्नल तर उद्धव ठाकरे साहेबांनी दिला होता मुख्यमंत्री व्हायला तेव्हा अमित शहानी. भाजपवरती काय विश्वास ठेवता? तो काय विश्वास ठेवण्याचा लायकीचा पक्ष आहे काय?
सर, एनडीएची बैठक सुरू आहे आता आणि एनडीएच्या बैठकीमध्ये पंतप्रधानांना हार घालण्याची जबाबदारी ही प्रफुल्ल पटेल यांना देण्यात आलेली आहे.
हो, त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे ना आत्ता अलीकडच्या काळात. काल आपण पाहिलं असेल की संसदेच्या आवारामध्ये अमित शहा आणि प्रफुल्ल पटेल यांचे फोटो आले आहेत ना, हातात हात घालून असे घट्ट मिठी मारून चाललेले आहेत. म्हणून तर आम्हाला शंका येत आहेत अजित पवारांच्या बाबतीत. ज्या आमच्या मनात शंका निर्माण झालेल्या आहेत त्या ह्यासाठीच आहेत की अजित पवारांचं काही ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून बरं वाईट झालं नाही ना, हे दुर्दैवाने आम्हाला म्हणावं असं वाटतं.